कधी घटना झाली आणि कशामुळे झाली आणि किती क्षेत्र होतं आपलं त्याचं आता जळून?
साधारण 2.25 एकर क्षेत्र आहे खोडवाचं.
हे मनोज आहेर.
मी मनोज आहेर.
आणि यांचं 2.25 एकर क्षेत्र आणि शेजारी परत 2-2.5 एकर क्षेत्र गायकवाड म्हणून अशोक एकनाथराव गायकवाड यांचं पण क्षेत्र आणि दोन्ही क्षेत्राला सोबत आग लागल्यामुळं दोन अग्निशामक आल्या, संजीवनी कारखान्याची एक व नगरपालिकेची एक, अशा दोन अग्निशामकांनी सर्व कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले.
शेजारी गायकवाड, एकनाथ गायकवाड. हो.
गावकऱ्यांनी पण भरपूर प्रतिसाद देऊन भरपूर मदत करून, परंतु तरी अपयश आलं असं म्हणूया आपण, कारण आगीपुढे कोणाचं काही चालत नसतं आणि त्या MSCBच्या त्या शॉर्ट सर्किटमुळं ती आग लागली असं असा प्राथमिक अंदाज आहे. पण आता ते MSCBचे लोक पण येत आहेत, ते पण त्याचा शोध घेतील असा एक एकंदरीत आहे. माननीय विवेक भैया कोल्हे यांनी पण लवकरात लवकर मदतीचे तातडीने मदत पाठवून आम्हाला सहकार्य केले आहे आणि एवढं करून कुठे जीवितहानी काही झालेली नाही आहे आणि नुकसान मात्र झालेलं आहे दोन्ही शेतकऱ्यांचं. तर त्याच्यासाठी आम्ही सगळेजण आता प्रयत्न करत आहोत की काय काय अजून कुठं कुठं अजून छोट्या काही ठिकाणी चालूच आहे, अजून ते लोक काम पण करतायत तिथे. आणि अशा याच्यामध्ये आता आपण सर्व लोक आपण तुम्ही बघितलं स्वतः पण, तर सर्व लोक शर्थीचे प्रयत्न करतायत. असं एकंदरीत घटना घडली.